तर चला आज होळीनिमित्त मस्त मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी बनवूयात. इथे बघा कणिक चाळून घेतलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पाव चम्मच हळद टाकायची, एक चम्मच तेल टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याचा घट्टसर गोळा तयार करून एक दोन मिनटं मळून घ्यायचं छानपैकी. आता हे जे मळलेलं पीठ आहे ते आपण या भांड्यामध्ये ठेवणार आहोत आणि यामध्ये टाकायचं आहे पाणी. पीठ बुडेल इथपर्यंत पाणी टाकून हे पीठ आपल्याला अर्धा तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. इकडे मी पुरण तयार करून घेतलं आहे. इथे गुळाचं पुरण मी तयार करून घेतलं आहे. यासाठी एक वाटी चणा डाळ आणि पाऊण वाटी गूळ घेऊन याचं मस्त असं मऊ पुरण तयार करून घ्यायचं. यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड टाकायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाला सुद्धा अर्धा तास ठेवून झालेला आहे. आपण हे या पाण्यातून काढून घेणार आहोत. सर्व पाणी काढून घ्यायचं आणि पुन्हा एक दोन मिनटं मळायचं आहे. थोडंसं तेल लावू शकता. पीठ छान एकदम असं मऊ तयार होईल अशाने आणि पोळीसुद्धा मस्त बनेल. तर अशा पद्धतीने नक्कीच एकदा पुरणपोळी करून बघा, खूप छान होतात आणि वेळ लागत नाही. कमी वेळेमध्ये आपण हे बनवू शकतो. तर हे पीठ मळूनसुद्धा तयार झालं आहे. आता लगेचच आपण ह्याच्या पोळ्या बनवायला घेणार आहोत. थोडंसं तेल लावून घ्यायचं या पिठाला. अगदी कमी तेल आणि तुपामध्ये ह्या पुरणपोळ्या मी तयार करणार आहे.
हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि ह्या मळलेल्या पिठाचा छोटासा असा गोळा तयार करून घ्यायचा. त्याची वाटी बनवायची आहे. अशा पद्धतीने. आणि थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं यामध्ये, म्हणजे जे पुरण आपण भरतो ते छान सगळीकडे व्यवस्थित असं एकसारखं पसरल्या जाते, काठापर्यंत अगदी पुरण जाते बघा. आता कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा गोळा पुरणाचा घ्यायचा आणि या वाटीमध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. पुरण बाहेर येणार नाही अशा पद्धतीने हे बंद करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे कोरड्या पिठामध्ये म्हणजे बुडवून घ्यायचं आहे आणि हातावर मी दाखवल्याप्रमाणे थोडंसं असं पोळी याची तयार करून घ्यायची. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने याची पोळी लाटायची आहे. पोळी आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी जशी पाहिजे तशी लाटू शकता आणि एकसारखी लाटून घ्यायची आहे पोळी. तर पुरण भरपूर भरल्यामुळे बघा सर्व बाजूने पुरण दिसत आहे. ताई पोळी लाटून तयार झाली आहे. आपण ही तव्यावर टाकून घेणार आहोत. आधी थोडीशी भाजून घ्यायची ही पोळी आणि नंतर मग आपल्या नु आवडीनुसार तेल किंवा तूप लावायचं आहे. दोन्ही साईडने छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा मी लाटून घेते. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आणि मस्त कटाची आमटी भात सोबत खायच्या, खूप छान लागतात. दुधासोबतसुद्धा खूप मस्त लागतात ह्या पोळ्या.
तर बघा, झटपट पुरणपोळ्या तयार होतात आणि थोडीशी पूर्वतयारी करायची, आयत्या वेळेला अशा ह्या पोळ्या आपण बनवू शकतो. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, कशा झाल्या कमेंट करा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. पोळ्या छान भाजून घ्यायच्या दोन्ही साईडने. आणि ह्या गुळाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत तर नक्की म्हणजे फार छान लागतात ह्या, नक्की करून बघा. गुळाच्या पोळीची चव साखरेपेक्षा छान लागते, वेगळी लागते. तर आपल्या ह्या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आता ह्या बाकीच्यासुद्धा बनवून घ्यायच्यात.